नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं. समोर कोणताही मार्ग दिसत नाही आणि परिस्थिती आपल्याला पूर्णपणे घेरून टाकते. पण अशाच परिस्थितीत जो खंबीरपणे उभा राहतो तोच खरा यशस्वी होतो. आज आपण अशाच एका उद्योजकाच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांनी अनेक अपयशांना तोंड देत शून्यातून आपलं साम्राज्य कसं उभं केलं. चला ऐकूया हा प्रेरणादायी प्रवास खास तुमच्यासाठी. Shripad Kolhatkar यांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला. त्यांचे वडील शिक्षक आणि आई गृहिणी. शाळेत ते काही खूप हुशार विद्यार्थी नव्हते, पण एक सर्वसामान्य विद्यार्थी म्हणून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यांच्या आयुष्यातला एक मोठा टर्निंग पॉइंट आला तो म्हणजे ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला असताना त्यांचे वडील गेले. अचानकपणे घराची सर्व जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी काय असतो हे त्यांना तेव्हा कळलं. त्यांना काहीतरी उत्पन्नाचा मार्ग शोधायचा होता. वडिलांनी ठेवलेली काही पुंजी घेऊन त्यांनी एक मेडिकल दुकान सुरू करण्याचा निर्णय घेतला, रिटेल आणि होलसेल. त्यांना या क्षेत्राचा कोणताही अनुभव नव्हता. उधारीचा राक्षस त्यांना माहीत नव्हता आणि ह्याच गोष्टीमुळे त्यांचा तो व्यवसाय पूर्णपणे बुडाला. परत एकदा ते शून्यावर आले. परिस्थिती अधिक कठीण झाली होती, कारण तोपर्यंत त्यांचं लग्न झालं होतं आणि जबाबदाऱ्या वाढल्या होत्या. आता थांबून चालणार नव्हतं. त्यांना एक कन्सिस्टंट इन्कम हवा होता. म्हणून त्यांनी एका मोठ्या इन्शुरन्स कंपनीत युनिट मॅनेजर म्हणून नोकरी स्वीकारली. चार वर्षात त्यांनी कठोर परिश्रम करून ब्रँच मॅनेजर पदापर्यंत मजल मारली. या काळात त्यांना खूप काही शिकायला मिळालं. नवीन कॉन्टॅक्ट्स झाले, अनेक अनुभव मिळाले. पण त्यांच्या मनात एक विचार सतत घोळत होता, मी एक चांगला उद्योजक का बनू शकत नाहीये? ही इन्स्टिंक्ट त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. प्रमोशन मिळणार असतानाही त्यांनी नोकरी सोडण्याचा धाडसी निर्णय घेतला आणि पुन्हा एकदा व्यवसायाकडे वळले. अथर्व फायनान्शियल सर्व्हिसेस नावाने त्यांनी स्वतःची कंपनी सुरू केली, जिथे शेअर ट्रेडिंग आणि प्रॉपर्टी डीलिंगचे व्यवसाय होणार होते. पण दुर्दैवाने दोन हजार आठ नऊच्या आर्थिक संकटामुळे शेअर मार्केट कोसळले आणि पुन्हा एकदा Shripad Kolhatkar यांचा व्यवसाय क्रॅश झाला. दोन मोठे फेलियर्स पाहूनही ते हार मानले नाहीत. त्यांना मूव्ह ऑन व्हायचं होतं. तात्पुरती नोकरी शोधणे ही त्यांची प्राथमिकता होती. पुन्हा त्यांनी एका मोठ्या इन्शुरन्स कंपनीत ब्रांच मॅनेजर म्हणून काम सुरू केले. पण चांगला उद्योजक बनण्याची त्यांची जिद्द कायम होती. त्यांनी आपल्या मागील दोन अपयशी व्यवसायांमधून काय शिकायला मिळालं याचा विचार केला. त्यांना कळले की युनिक बिझनेस कॉन्सेप्ट असल्याशिवाय यश मिळणार नाही. इतर लोक जे करतात तोच व्यवसाय करून काही फायदा नाही, तर काहीतरी वेगळं करायला हवं. याच विचारात असताना त्यांचे एक जवळचे शिक्षक दुर्धर आजाराने त्रस्त होते. त्यांच्या औषधांचा खर्च खूप जास्त होता. एक विद्यार्थी म्हणून त्यांना वाटलं की आपल्या शिक्षकांना स्वस्त औषधे कशी मिळतील. यातूनच त्यांना त्यांच्या नवीन बिझनेस कॉन्सेप्टची कल्पना सुचली, Generic medicine.
त्यांनी बाजारात आणि इंटरनेटवर याबद्दल खूप शोध घेतला. जेनेरिक मेडिसिनबद्दल माहिती भरपूर होती, पण प्रत्यक्षात कोणीही औषधे सप्लाय करायला तयार नव्हतं. हाच तो क्षण होता जिथे त्यांनी ठरवलं की हाच व्यवसाय हा इतरांपेक्षा वेगळा आहे आणि यात आपण खूप काही करू शकतो. याच काळात त्यांना त्यांचे मित्र आणि आजचे बिझनेस पार्टनर सलीम सय्यद भेटले. दोघेही ध्येयवेडे होते. त्यांनी या बिझनेस कॉन्सेप्टला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचा निश्चय केला. त्यांनी सर्वप्रथम customer needs ओळखण्यावर भर दिला. लोकांना नक्की काय हवं आहे हा विचार न करता स्वतःच्या मनाप्रमाणे व्यवसाय सुरू करण्याची चूक त्यांना पुन्हा करायची नव्हती. त्यांनी पंचवीस हजाराहून अधिक लोकांचा सर्व्हे केला. यातून त्यांना कळले की लोकांना जेनेरिक मेडिसिनबद्दल माहिती नाही आणि बरेच गैरसमज आहेत. त्यांना त्यांचा मार्ग सापडला होता. त्यांनी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. व्यवसाय मोठ्या शहरांऐवजी आपल्या स्वतःच्या शहरातून, मिरजेतून सुरू करायचा, कारण रुग्ण ग्रामीण भागातही असतात आणि त्यांनाही स्वस्त औषधांची गरज आहे. स्वतःच्या शहराचे नाव मोठे करायचे हा त्यांचा उद्देश होता. एक मे दोन हजार पंधरा रोजी Shripad Kolhatkar यांना एरिया मॅनेजर म्हणून प्रमोशन मिळणार होतं, पण त्यांना त्यांचा व्यवसाय सुरू करायचा होता. त्यामुळे त्यांनी एक जून दोन हजार पंधरा रोजी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला आणि पूर्णपणे व्यवसायात उतरण्याचा निर्णय घेतला. सहा जुलै दोन हजार पंधरा रोजी त्यांनी मिरजेमध्ये स्वस्त औषधी सेवा जेनेरिक मेडिसिन स्टोअर नावाने आपलं पहिलं दुकान सुरू केलं, जिथे सर्दीपासून कॅन्सरपर्यंत प्रत्येक आजारावरची औषधे तीस टक्के ते सत्तर टक्के स्वस्त दरात लोकांना उपलब्ध होती. त्यांचा उद्देश फक्त स्वतःचा नफा कमवणे हा नव्हता, तर लोकांची खरी गरज पूर्ण करणे हा होता. हा व्यवसाय त्यांना फक्त दोघे मित्र म्हणून पुढे न्यायचा नव्हता, तर त्याला शॉर्ट टर्म न ठेवता एक्सपांड करायचा होता. तो पर्सेंटेजमध्ये नाही तर टाइम्समध्ये, म्हणजे पटीत वाढायला हवा होता. यासाठी त्यांना खूप हँड्स हवे होते, म्हणून त्यांनी फ्रँचायझी मॉडेलमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आज या फ्रँचायझी मॉडेलमुळे त्यांचे सहा राज्यांमध्ये एक हजाराहून अधिक रजिस्टर्ड शॉप्स आहेत आणि दर महिन्याला पन्नास लाखांहून अधिक लोक त्यांच्या दुकानातून औषधे खरेदी करतात. हे खरंच एक अविश्वसनीय यश आहे. फक्त फ्रँचायझी मॉडेल विकसित करून थांबले नाहीत, तर त्यांनी त्यांच्या फ्रँचायझीसच्या skill development वरही खूप भर दिला. नियमित ट्रेनिंग प्रोग्राम्स आणि motivation देऊन त्यांनी आपल्या टीमला सक्षम बनवलं. यामुळेच आज स्वस्त औषधी सेवाच्या माध्यमातून चार हजारपेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळाला आहे. ही एक खूप मोठी अचीव्हमेंट आहे. हा व्यवसाय सुरू केला तेव्हा त्यांच्याकडे फक्त साडेतीन लाख रुपयांचे भांडवल होते, पण आज चार वर्षात त्यांचा टर्नओव्हर चाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. हे success आपल्याला काय शिकवते? Shripad Kolhatkar यांच्या मते नवीन उद्योजकांसाठी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत. युनिक बिझनेस कॉन्सेप्ट, वेगळेपण. तुमच्या व्यवसायात युनिकनेस असेल तर तुम्हाला मिळणारं यश खूप मोठे असू शकते.
customer needs, लोकांची गरज. लोकांना तुमच्याकडून काय अपेक्षित आहे हे ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. हे समजल्यास तुम्ही व्यवसायाला नवीन उंचीवर नेऊ शकता. ग्रोथ माइंडसेट, वाढीची दृष्टी. तुमचा व्यवसाय पर्सेंटेजमध्ये नाही तर पटीत वाढवण्याचा विचार करा. यासाठी तुमच्यासोबत काम करणारे लोक वाढवणे आवश्यक आहे आणि फ्रँचायझी मॉडेलसारख्या कल्पना वापरू शकता. skill development, कौशल्य विकास. तुमच्या टीममधील लोकांचे स्किल सातत्याने वाढले पाहिजे. ट्रेनिंग आणि Motivation देऊन तुम्ही त्यांना सक्षम बनवू शकता. Shripad Kolhatkar त्यांच्या दहा वर्षांच्या प्रवासात शिकले की पेशन्स ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक अडचणीला धैर्याने तोंड द्या. घाबरून माघार घेतल्यास तुम्हाला यश दिसणार नाही. पेशन्स आणि धैर्य या दोन गोष्टी कोणत्याही व्यवसायात आणि आयुष्यातही खूप महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, Shripad Kolhatkar यांचा हा प्रवास आपल्याला दाखवून देतो की अपयश हे यशाच्या मार्गातील केवळ एक पायरी आहे. जर तुमच्यात जिद्द, चिकाटी आणि योग्य दृष्टी असेल तर तुम्ही कोणतीही अडचण पार करून तुमची स्वप्ने पूर्ण करू शकता. त्यांच्या या प्रवासातून प्रेरणा घ्या आणि तुमच्या युनिक आयडियाजना प्रत्यक्षात आणण्यासाठी आजच सुरुवात करा. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP the एंटरप्रेनरला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.